नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर मागील काही दिवसातच नवनवीन मालिका येण्याचं सत्र सुरूच आहे. त्यामुळे स्टार प्रवाहाच्या काही जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहेत. अशातच स्टार प्रवाहाची एक मालिका बंद होत असल्याने प्रेक्षक प्रचंड आनंदी होत असल्याचं दिसत आहे. ही मालिका म्हणजेच एकेकाळी TRPमध्ये अव्वल स्थानी असलेली प्रेमाची गोष्ट ही मालिका. एकेकाळी प्रेमाची गोष्ट ही खूप लोकप्रिय मालिका होती. प्रेमाची गोष्ट ही लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे आणि तिच्या जागी एक नवी मालिका आपल्याला पाहायला मिळणार आहे. काहीच दिवसांपूर्वी तेजश्री प्रधान हिने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यामुळे मालिकेचा TRP प्रचंड घसरला. शिवाय या मालिकेवर प्रेक्षक प्रचंड नाराज झालेले आपल्याला पाहायला मिळाले. प्रेमाची गोष्ट या मालिकेत तेजश्रीला परत आणा, तिच्याशिवाय प्रेमाची गोष्ट ही मालिका अपूर्ण आहे. तेजश्रीचा अभिनय दुसऱ्या कोणालाही करता येणार नाही, अशा प्रतिक्रिया तेजश्रीचे चाहते करताना दिसत होते. तिने मालिका सोडताच हळूहळू मालिकेचा TRP खूप घसरला. आता प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद होत असल्याची माहिती समोर आली आहे. काही मालिकेचे प्रेक्षक म्हणताना दिसत आहेत की तेजश्रीने मालिका सोडल्याबरोबर मालिका बंद करायला हवी होती. तेजश्रीशिवाय ही मालिकाच अपूर्ण आहे. तर मंडळी, प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद होत असल्याची माहिती समोर आली आहे. तर मंडळी, तुम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका मिस कराल का हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.